जेव्हा 1 तारखेला एक्झिट पोल झाले तेव्हा मोदी सरकारला 350-400 जागा मिळणार असं म्हटल्यामुळे शेअर बाजार अधिक वर जाणार हे सर्वांना माहिती होतं. सोमवारी शेअर बाजार सुरू झाला, त्या दिवशी शेअर बाजार अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक असा वर गेला, उसळी मारली त्यांनी आणि 4 तारखेला पडला. जे हुशार होते त्यांनी आपल्याकडचे शेअर जो वर होता शेअर बाजार तेव्हाच विकले आणि करोडो रुपये कमवले. साध्या साध्या इन्व्हेस्टरला हे करता येत नाही. शेअर बाजार अचानक 24 तासानंतर पडल्यामुळे त्यांचेही करोडो रुपये गेले आणि हे रुपये किती आहेत ते तुम्हाला मी सांगितलं. पुन्हा एकदा तो आकडा वाचतो, 31 लाख कोटी, 31 लाख कोटीचा घपला हा आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला सांगतो, राहुल गांधींनी हे सगळं तज्ज्ञांशी बोलून केलेलं आहे. आजच्या टाइम्स ऑफ इंडियाने म्हटलेलं आहे की माजी अर्थसचिव जे होते त्यांनी सुद्धा पंतप्रधानांना पत्र लिहून कळवलं होतं.